अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र भूसंपादनात लोकांना मिळणार दुप्पट लाभ जिल्हाधिकारी यांना नवीन प्रस्ताव सादर करण्याचे आदेश गेल्या तीस वर्षाचा प्रश्न तीस मिनिटात निकाली खासदार धैर्यशील माने यांच्या पाठपुराव्याला यश कोल्हापूर आणि सांगली या दोन जिल्ह्यांना जोडणाऱ्या मार्गातील क्रमांक एकशे सहासष्ट भूसंपादनाची प्रक्रिया चौकात ते अंकली दरम्यान थांबवण्यात आलेली प्रक्रिया सुरू करावी असे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले स्थानिक शेतकऱ्यांचा विरोध असल्याने ही प्रक्रिया लांबली होती आता या मार्गाच्या भूसंपादनात येणाऱ्या अडचणी मार्गी लावण्यासाठी शेतकऱ्यांना दुप्पट मोबदला मिळावा अशी मागणी करण्यात आली आहे त्यानुसार कोल्हापूर जिल्हाधिकारी यांनी नव्याने प्रस्ताव द्यावा तो मान्यतेसाठी पाठवला जाईल असंही महसूल मंत्री बावनकुळे यांनी सांगितलं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या बैठकीस कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आंबेडकर खासदार धैर्यशील माने आमदार अशोकराव माने माजी आमदार राजेंद्र यड्रावकर महसूलचे अधिकारी आदी उपस्थित होते महसूल मंत्री बावनकुळे म्हणाले कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याला जोडणाऱ्या या रस्त्याचं काम अनेक वर्षापासून प्रलंबित आहे यासाठी ज्या काही अडचणी आहेत त्या तातडीनं सोडवण्यात याव्यात शेतकऱ्यांना भूसंपादनाचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे त्यासाठी राष्ट्रीय मार्ग प्राधिकरण यांच्याशी चर्चा करून कोल्हापूर जिल्हाधिकारी यांनी नवीन प्रस्ताव सादर करावा या रस्त्याला यापूर्वी गुणांक एक होता तो आता गुणांक दोन करण्यात यावा अशा पद्धतीनं प्रस्तावानुसार या मार्गाच्या भूसंपादनातील अडचणी दूर होतील सरकार म्हणून तातडीने निर्णय घेण्याची आमची तयारी आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात सरकारची कामगिरी सुरू आहे त्यामुळं कोणत्याही अडचणीतून योग्य निर्णयापर्यंत आपण पोहोचणार असल्याचं यावेळी बावनकुळे यांनी सांगितलं खासदारांनी मांडले महसूल मंत्र्यांचे आभार खासदार धैर्यशील माने म्हणाले येत्या तीस वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे मात्र महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज्य आणि केंद्र ही कोणती अडचण न येता हा प्रश्न तीस मिनिटांच्या बैठकीत मार्गी लावण्याचा प्रयत्न केलाय त्याबद्दल त्यांचे उपस्थित आणि कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेच्या वतीनं अभिनंदन करण्यात आलंय बेधडा निर्भीड बिंधास